जळगावच्या शिवराम पाटलांनी थेट राळेगण सिद्धीला जाऊन अण्णा हजारेंची भेट घेतली.
केलेली आहे. ही हेराफेरी आता राहुल गांधीने शोधून काढलेली आहे सगळी कागदपत्री आणि ती कोर्टासमोर, सुप्रीम कोर्टासमोर हजर केलेली आहे बरं का.
राहुल गांधी यांनी उच्चारलेल्या मतचोरीच्या मुद्द्याची माहिती अण्णांना दिली. वोट चोरी या विषयावर अण्णांनी पुन्हा जागा व्हावं, मतचोरीचा मुद्दा थेट दिल्लीपासून गल्लीपर्यंत गाजते असं त्यांनी सांगितलं.
तर त्याचा आता लोकांना पटलं की राहुल गांधी राईट पाथवर आहे, म्हणजे डॉक्युमेंटरी पुरावा कोर्टासमोर दिला आणि कोर्टाने पण सांगितलं निवडणूक आयुक्ताला, जो कोणी ज्ञानेश कुमार नावाचा माणूस.
नंदुरबार जिल्ह्यामध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे. सततच्या पावसामुळे शेतीपीक खराब होण्याची शक्यता आहे. पावसामुळे जिल्ह्यातील धरणातील पाणीसाठ्यात देखील वाढ होण्याची शक्यता आहे. चंद्रभागा नदीतील पाण्याची पातळी मोठ्या प्रमाणात कमी झालेली आहे. यामुळे पंढरपूर परिसरातील पुराचे धोके टळलेले आहेत. पावसाळी हंगामामध्ये पाणी कमी होणं शेतकरी आणि परिसरातील नागरिकांसाठी सुखद घडामोड आहे. पुराचा धोका टळल्याने नदीकाठच्या नागरिकांना दिलासा मिळालाय. शनी अमावस्या असल्याने शनी शिंगणापूर पाठोपाठ शिर्डीत देखील भाविकांनी गर्दी केलेली आहे. शनी शिंगणापूर आणि शिर्डी हे दोन्ही देवस्थान एकाच मार्गावर असल्याने भाविक दाखल झाले. साईबाबांच्या दर्शनासाठी आज शनिवार आणि उद्या रविवार असल्याने 2 दिवस अशीच गर्दी कायम राहील. सातपुड्याच्या कुशीत वसलेल्या मनवानी गावामध्ये पोळा सण मोठ्या उत्साहात साजरा झाला. हनुमानाच्या मंदिराला प्रदक्षिणा घालून बैलांची आणि शेतकऱ्यांची पूजा करण्यात आली. हा सोहळा पाहण्यासाठी हजारोंचा जनसमुदाय एकत्र आला होता.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.